हातकणंगले तालुक्यातील चोकाक इथं नवनिर्मित स्वामी समर्थ मंदिरात श्री स्वामी समर्थ मूर्ती प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा उत्साहात संपन्न झाला. स्वामी भक्तांच्या गर्दीत धार्मिक वातावरणात हा सोहळा पार पडला. यावेळी पंचक्रोशीतील मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. हातकणंगले तालुक्यातील चोकाक इथं नवनिर्मित स्वामी समर्थ मंदिरातील मूर्ती प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा पार पडला. वाळव्याच्या सिद्धेश्वर मठाचे श्री षडाक्षरी ज्ञानी एकशे आठ शिवानंद शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सानिध्यात हा सोहळा झाला. यावेळी माजी खासदार निवेदिता माने यांची प्रमुख उपस्थिती होती. सोहळ्यादरम्यान श्रींच्या मूर्तीची सवाद्य नगर प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यानंतर नूतन मंदिरामध्ये पुण्यवाचन, मातृका पूजन, वास्तुपीठ पूजन, जलाधिवास, संपूर्ण दिवस यज्ञयाग, अब्दुल्लाटच्या परमात्मा भजनी मंडळाचा भजनाचा कार्यक्रम, सोंगी भजन असे धार्मिक कार्यक्रम पार पडले. दरम्यान मूर्ती प्रतिष्ठापना, कलशारोहण, महाआरती, महाप्रसाद अशा कार्यक्रमांसाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठा सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी मूर्तिदाता शैलेंद्र घोरपडे, अमोल कोरे, भाविक देशपांडे, नाना महाराज, अविनाश बनगे यांच्यासह चोकाकचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थांचे पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचं पौरोहित्य अमरनाथ स्वामी हेर्लेकर यांच्या मार्गदर्शनाखाली झालं. या सोहळ्यासाठी श्री स्वामी समर्थ सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष जयसिंग ढेरे, उपाध्यक्ष कुमार सांगावे यांच्यासह पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी योगदान दिलं.